Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी.
व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व सर्व मान्यवर, का तर मी सगळ्यांची नावं घेऊ शकतो, का तर मी यांच्यातला आहे. सर्व मान्यवर, महायुतीचे नेते, पदाधिकारी, उपस्थित माता भगिनी आणि मतदार बंधूंनो, खरं तर आधीच्या वक्त्यांनी सांगितलं, ही निवडणूक ग्रामपंचायतीची नाही, जिल्हा परिषदेची नाही, पंचायत समितीची नाही, विधानसभेची नाही, ही निवडणूक देशाचा पंतप्रधान ठरवणारी ही निवडणूक आहे. त्यामुळे तुमचं मत हे या देशाचं पंतप्रधान कोण असावं हे ठरवणार आहे. खरं तर आज एनडीएचे पंतप्रधान पदाचे उमेदवार म्हणून नरेंद्रभाई मोदी हे जाहीर आहे. मात्र विरोधी पक्षाने जी आघाडी केली आहे त्या आघाडीत अजूनही पंतप्रधान पदाचा उमेदवार ठरलेला नाही आहे. का तर त्यांना माहिती आहे की आता आपण पंतप्रधानाचं नाव काढलं की आपल्यात भांडणं होते, म्हणून ते नंतर बघू. पण मी तुम्हाला सांगतो, या देशात पुन्हा एकदा नरेंद्र मोदी हे पंतप्रधान होणार आहेत तिसऱ्यांदा. हे त्रिकाला बाधित सत्य आहे. या जगातली कुठलीच शक्ती नरेंद्रभाई मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान होण्यापासून वाचवू शकत, थांबू शकत नाही. त्यामुळे मी आपणा सगळ्यांना विनंती करतो की आपलं अर्चनाताईंना मत म्हणजे नरेंद्र मोदींना मत असणार आहे. नरेंद्र मोदी यांनी गेल्या 10 वर्षात या देशातील गरीब कुटुंबासाठी असेल, सर्वसामान्य नागरिकासाठी हिताच्या अनेक योजना राबवल्या. शेतकऱ्यासाठी किसान सन्मान योजना असेल, दर वर्षाला 6,000 रुपये थेट शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केले जातात. त्याचबरोबर महाराष्ट्र सरकारने सुद्धा महाकिसान नमो किसान सन्मान योजना सुरू केली आणि महाराष्ट्र सरकार सुद्धा शेतकऱ्यांच्या खात्यावर 6,000 रुपये जमा, म्हणजे वर्षाकाठी शेतकऱ्यांच्या खात्यावर थेट 12,000 रुपये जमा केले जातात. त्याचबरोबर माझ्या मायमाऊली चुलीवरचा धूर धूर फुकून डोळ्यात धूर जाऊन स्वयंपाक करायच्या, त्या प्रत्येक गरीब कुटुंबात, त्या प्रत्येक झोपडीत गॅस देण्याचं काम नरेंद्र मोदी यांनी केलं. माझी माय माऊली दिवस उजाडायच्या आधीच आपला प्रातर्विधी उरकण्यासाठी त्या शौचालयासाठी दिवस उजाडायच्या आधी लाज खातर रस्त्यावर जाऊन बसायचे. त्या माझ्या मायमाऊलीला शौचालय देण्याचं काम नरेंद्र मोदी यांनी केलं. या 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 गावा, या शहरातील, या देशातील गरीब जे बेघर आहेत, ज्यांना घर नाही, त्यांना प्रधानमंत्री आवास योजनेतून घर देण्याचं काम नरेंद्र मोदी यांनी केलं. इतकंच नाही तर कोरोनाच्या या संकटाच्या काळात या देशातील 80 कोटी जनतेला मोफत अन्नधान्य देण्याचं काम नरेंद्र मोदी यांनी केलं आणि यापुढे एक वर्ष देण्याची योजना ही घोषणा नरेंद्र मोदी यांनी केली. म्हणून म्हणतो, ही निवडणूक या देशाचं नेतृत्व कोणी करावं हे ठरवणारी नेतृत्व ही निवडणूक आहे. आज या देशाची साऱ्या जगात ताट मानेने उभा करण्याचं काम कोणी केलं असेल या देशाला तर नरेंद्र मोदी यांनी केलं. या देशात दत्तांनी सांगितलं, गेली 500 वर्ष फक्त हिंदूंच्या अस्मितेचा प्रश्न नव्हता तर या राष्ट्रीय अस्मितेचा प्रश्न होता. प्रभू श्रीरामाच्या जन्मस्थळी राम जन्मभूमीचं मंदिर बांधण्याचं काम आणि त्याची प्राण प्रतिष्ठा करण्याचं काम नरेंद्रजी मोदी यांनी केलं. त्याचबरोबर नरेंद्र मोदी यांनी गरीब कल्याणाच्या एक नाही अशा अनेक योजना आपल्यासाठी आणल्या. खरं तर या भागाच्या विकासासाठी बोलायचं असेल तर ज्यावेळेस मी भारतीय जनता पार्टीचा जिल्ह्याचा अध्यक्ष होतो त्यावेळेस तत्कालीन पाटबंधारे मंत्री एकनाथराव खडसे साहेबांना मी आनाळ्यात आणलं होतं आणि आनाळ्यात आणून याच ठिकाणी शेतकरी मेळावा केला होता मागच्या मैदानात. आणि त्यावेळेस आनाळ्याची उपसा सिंचन योजना, शिराळा उपसा सिंचन योजना, वाटेपाचा सिंचन तलाव असेल, कुकडगावचा प्रकल्प असेल, असे विविध सिंचनाच्या योजना त्याच वेळेस खडसे साहेबांकडून याच आनाळ्यात घोषणा करून मंजूर करण्याचं काम केलं होतं. आणि खरं तर परवा पांड्याला पत्रकार परिषद घेतली कोणीतरी आणि सांगितलं की कृष्णा मराठवाड्याचं पाणी आणण्याचं काम आम्ही केलं. अरे बाबा, पाणी आणण्याचं काम तुम्ही केलेलं नाही आहे, तुम्ही केलं फक्त पाण्याच्या प्रश्नावर राजकारण करण्याचं काम केलं. ज्यावेळेस महाराष्ट्रात माझे मित्र माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब मुख्यमंत्री झाले त्यावेळेस मी आमदार नव्हतो.
माझी जबाबदारी होती या भागातला सुपुत्र म्हणून या जिल्ह्याच्या ज्या योजना रखडलेल्या, ज्या योजना प्रस्तावित आहेत, ज्या निधी अभावी रखडल्या, त्याची प्रत्येक आठवड्याला एका विभागाच्या जिल्ह्याच्या अधिकाऱ्यांना परांड्याच्या रेस्ट हाऊसला बोलून घेऊन मी चर्चा करायचो. असंच इरिगेशनच्या अधिकाऱ्यांना मी बोलून घेतलं आणि त्यांना सांगितलं की आपल्या भागातल्या कुठल्या काय योजना रखडल्या, कुठल्या योजना निधी अभाव रखडल्या. तर अधिकाऱ्यांनी बरंच काय काही सांगितलं, मात्र कृष्णा मराठवाडा सिंचन योजनेचा कुठल्या अधिकाऱ्यांनी उल्लेख केला नाही. मग मीच म्हटलं, अहो तर कृष्णा मराठवाड्याचं काय? त्यावेळेस परांड्याचे असणारे आवलगावकर सगळे अधिकारी गप्प बसले, कुणीच काही बोलणार. आवलगावकर कार्यकारी ते म्हणले मी बोलू का ठाकूर साहेब? म्हणलं बोला. म्हणजे ते सोडून दुसरं काही करता येतंय का बघू म्हणले आपण. हे मी शपथेवर सांगतोय. कालच आपल्या गाव ग्रामदैवत कालिका मातेचं यात्रा झाली, त्या कालिका मातेची शपथ घेऊन मी सांगतो. त्या तर अधिकाऱ्यांनी सांगितलं, ठाकूर साहेब दुसरं काय करता येतंय का बघू. मी म्हणलं का? मी म्हणलं आम्ही लहानपणापासून ऐकतोय की कृष्णेचं पाणी आपल्या भागात येणार आहे. ठाकूर साहेब त्या योजनेला केंद्र सरकारच्या पर्यावरण विभागाने मान्यता नाकारली म्हणले, म्हणजे आजपासून 15-17 वर्षापूर्वी. म्हणजे याला केंद्राची पर्यावरण विभागाची मान्यता नाही आणि या सगळी कामं ठप्प आहेत म्हणजे बंद आहेत. मात्र त्यावेळेचे लोकप्रतिनिधी असतील, आमदार खासदार असतील, यांनी त्याच्यावर निवडणुकीत राजकारण केलं, भाषणे केली. या रद्दबातल योजनेबद्दल भाषणे केली आणि भाषणात त्या योजनेचं पाणी येणार आहे सांगितलं. मी अधिकाऱ्यांना सांगितलं नाही, कृष्णा मराठवाड्याचं आपल्या हक्काचं 23.66 TMC पाणी आहे, तेच पाणी आमच्या हक्काचं आहे. त्या पाण्याशिवाय या भागाला आपला दुष्काळ हटवायला पर्याय नाही, गत्यंतर नाही आहे. त्यानंतर मी फडणवीस साहेबांकडे गेलो. मी प्रदेशाचा सरचिटणीस म्हणून फडणवीस साहेबांना एक पत्र दिलं की कृष्णा मराठवाडा सिंचन प्रकल्पाची एक आढावा घेणारी बैठक लावावी. फडणवीस साहेबांनी त्याच्यावर बैठक लावायला लिहिलं आणि लागलीच महिनाभराच्या त्याच्यावर बैठक लागली फडणवीस साहेबांच्या अध्यक्षतेखाली. तत्कालीन पाटबंधारे मंत्री गिरीशजी महाजन होते, सगळे इरिगेशन उच्च उच्च पदस्थ अधिकारी होते, सचिव होते. तर त्याच्यात सगळे अधिकारी नकारात्मक बोलायला लागले, का तर केंद्राची मान्यता त्याला नव्हती, रद्दबातल झालेली योजना होती. पण मग फडणवीस साहेबाला मी म्हणलो की मी बोलू का? फडणवीस साहेबांनी बोल, बैठकच तुझ्या ह्याच्यावर लागली आहे म्हणजे. तर मी त्यांना सांगितलं, आमच्या जिल्ह्याच्या पाणी अडवायच्या मर्यादा संपल्या. माझा जिल्हा दोन खोऱ्यात विभागलेला आहे. कृष्णा खोऱ्यात आमचा 55% जिल्हा येतो आणि 45% गोदावरी खोऱ्यात येतो.
आता आमच्या जिल्ह्याला नवीन कुठला प्रकल्प नाही, पाणी उपलब्धता प्रमाणपत्र मिळत नाही. फडणवीस साहेब म्हणले त्यानंतर मी एक 10 मिनिटं माझं सतत बोलवतो त्याच्यावर, जितका बारकाव्याने अभ्यास करून त्या बैठकीत गेलो होतो. तर फडणवीस साहेब माझं बोलल्यानंतर एवढंच म्हणले, पोपट पाणी पित नाही, पोपट बोलत नाही, पोपट डोळे डोळे उघडत नाही. म्हणले पोपट मेलाय एवढंच जाहीर करायचं राहिलंय म्हणले, जनतेला फसवताय म्हणले तुम्ही. म्हणले मी मराठवाड्याचा पोपट पाण्याचा होऊ देणार नाही, कृष्णेचं पाणी, हक्काचं पाणी मराठवाड्याला दिल्याशिवाय मी स्वस्थ राहणार नाही. आणि त्यानंतर मी दिल्लीला गेलो, त्याचं प्रोसिडिंग आहेत, सगळे मिनिट्स आहेत फडणवीस साहेबांच्या अध्यक्षतेखाली. मी काय बोललो, फडणवीस साहेब काय बोलले याचं सगळं मिनिट्स आहेत, सगळं रेकॉर्डवर आहे. फडणवीस साहेबांनी त्याच्यात सांगितलं 2 महिन्यात पर्यावरण मान्यता घ्या. यांना मागच्या 10-12 वर्षात पर्यावरण मान्यतेसाठी साधं 4 ओळीचं पत्र देणं झालं नाही. रद्दबातल योजनेवर इकडे भाषणं करत बसले, लोकांना येड्यात काढत बसले, त्याच्यावर निवडणुकीत राजकारण करण्याचं काम यांनी केलं. आणि त्यानंतर मी दिल्लीला गेलो आणि योगायोगाने प्रकाशजी जावडेकर भारतीय जनता पार्टीचे नेते हे केंद्रात पर्यावरण मंत्री होते, त्यांना फडणवीस साहेबांनी फोन केला. मी दिल्लीला जाऊन बसलो, अधिकारी घेऊन इरिगेशनचे. प्रकाश जावडेकर म्हणले काय काय आला तुम्ही? मी म्हणलं मला तुमचं एक 10 मिनिटं वेळ पाहिजे. मी त्यांना 10 मिनिटं नाही म्हणलं, बोल म्हणलं तू काय ते. मी त्यांना सगळं सांगितलं आणि जावडेकर साहेब मी आयुष्यात पक्षाला काही मागितलं नाही, पक्षाची प्रामाणिकपणे मी संघटनेत काम करत राहिले. म्हणजे मला माहिती आहे, म्हणजे फक्त माझ्या कृष्णा कायमचा दुष्काळ माझ्या भागाचा हटवायचा असेल तर आमची कृष्णा मराठवाड्याची सिंचन याची केंद्रीय पर्यावरण विभागाची आपल्या खात्याची परवानगी नाकारलेली, ती परवानगी तेवढी आम्हाला द्या. त्यांनी लागलीच त्या संबंधित अधिकाऱ्यांना बोलवलं आणि त्या सगळ्या अधिकाऱ्यांना सांगितलं की किसी भी हाल में ये परवानगी मान्यता हमें देनी है और तुरंत देनी है. जे 2 महिन्यात सांगितलं होतं फडणवीस साहेबांनी त्या बैठकीत त्याचे मिनिट्स रेकॉर्डवर आहे, ती मान्यता आपण 1 महिन्यात मिळवली, 10 वर्ष यांना मान्यता देता आली नाही. त्यानंतर मला वाटलं झालं, तर अधिकारी म्हणले ठाकूर साहेब म्हणले अजून बी होत नाही म्हणले. मी म्हणलं का? म्हणले याला पाणी उपलब्धता प्रमाणपत्र नाही. म्हणजे एखादा पाझर तलाव करायचा असेल, एखादा बांधारा करायचा असेल तर नाशिकला मेरीचं ऑफिस आहे, महाराष्ट्राचं ऑफिस आहे, त्या ऑफिसचं पाणी उपलब्धता प्रमाणपत्र लागतं. इतकी मोठी योजना केली, फक्त निवडणुका डोळ्यासमोर तत्कालीन याच्यात केली, मात्र या इतक्या मोठ्या योजनेला मेरीचं पाणी उपलब्धता प्रमाणपत्र नव्हतं. मग मी म्हणलं का काय कठीणच आहे. मग पुन्हा पाठपुरावा केला, फडणवीस साहेबांकडून पाठपुरावा केला. त्यावेळेचे मुख्य अभियंता असणारे पवार साहेब तिथं होते आणि त्यांचा जन्म मी माहिती काढली, त्यांचा जन्म त्यांचे वडील येडशीला शिक्षक होते.
आणि नंतर त्यांना भेटलो आणि त्यांना सांगितलं मी सुजित सिंह ठाकूर असं हो म्हणजे तुम्हाला ओळखतो. म्हणलं पवार साहेब, तुमचा जन्म धाराशिव जिल्ह्यातला आहे, तुमच्या जन्मभूमीसाठी काहीतरी करायचं तुम्हाला संधी आहे. म्हणलं साहेब, माझ्या जिल्ह्यातल्या कृष्णा मराठवाड्याचं योजनेचं पाणी उपलब्धता प्रमाणपत्र पाहिजे म्हणलं साहेब. ते म्हणले कठीण आहे ठाकूर साहेब. म्हणले काही करा, तेवढं प्रमाणपत्र द्या, तुमच्यासाठी काय करायचं तुम्ही करेल साहेब. आणि ते यांनी जे पाणी योजना मंजुरीच्या आधी घ्यायला पाहिजे होतं ते नंतर प्रमाणपत्र आपण घेतलं. आणि परत पुन्हा म्हणलं झालं आता, पण अधिकारी म्हणले नाही, म्हणले तरी होत नाही म्हणले. मी म्हणलं का? तर याला कृष्णा मराठवाडा म्हणजे पाणी तंटा पाणी वाटप लवाद आहे म्हणले. त्यावेळेस तीन राज्य होते, आंध्र, महाराष्ट्र आणि कर्नाटका, आणि आता चौथं राज्य आहे. या चार राज्याचं कृष्णा पाणी तंटा वाटप लवाद आहे. ही कोर्टासारखी न्यायिक प्रक्रिया असते. मग पुन्हा फडणवीस साहेबांकडे गेलो. फडणवीस साहेबांनी सांगितलं पाठपुरावा करायचा त्यात, आणि पहिल्या टप्प्यात 7 TMCची पाणी मान्यता, पाणी 23.66 TMC पैकी 7 TMCची पाणी मान्यता मिळाली. म्हणजे आपल्या माती यांनी केवळ मताचं राजकारण करण्यासाठी, निवडणुकीचं राजकारण करण्यासाठी बिन पाण्याची योजना आपल्या माती मारली होती. हे मी शपथेवर सांगतोय कालिका मातेच्या. आणि त्यानंतर मी म्हणलं झाली. मग त्यानंतर माहिती घेतली, 2 टनेलची काम आधी काय करावं लागत होतं, नीरा भीमा बोगदा आणि जेऊर बोगदा या 2 बोगद्याची कामं करून ते पाणी आपल्या सीना कोरेगाव प्रकल्पात आणायला पाहिजे होतं. यांनी उपारटा धंदा केला, विहीर खोदायच्या आधी पाट खोदायचं काम केलं, पाट खोदायचं काम केलं. म्हणजे काय केलं, इकडं आंबी आला, इकडं पाट चांगली, इकडं वाला, इकडं भागात कॅनल खोदायचं काम केलं, पाण्याचा पत्ता नाही. नंतर गिरीश महाजनकडे गेलो, त्याची बैठक लावून घेतली आणि पाण्याचा प्राधान्यक्रम ठरवून घेतला. त्या दोन्ही प्रकल्पाला एकाला 1400 कोटी आणि एकाला 1500-1600 कोटी रुपये निधी लागत होता दोन्ही बोगद्याच्या कामाला. तर त्यावेळेस माहिती घेतली मी, तर ह्याच्या हे सगळं मी विधान परिषद आमदार झाल्यानंतर पहिल्या आठवड्यात माझं 47 मिनिटाचं भाषण आहे, त्याच्यात हे सगळं सांगितलेलं आहे, हे ऑन रेकॉर्ड सांगतो मी तुम्हाला. तर एका बोगद्याच्या कामाला ज्याला 1500 कोटी रुपये लागत होते त्याला निधीची तरतूद किती होती? 0 रुपयाची निधी तरतूद बजेटमध्ये होती. आणि दुसऱ्या बोगद्याच्या कामाला 1600 कोटीच्या बोगद्याच्या कामाला निधीची तरतूद फक्त 10,000 रुपयाची तरतूद होती. 10,000 कोटीची नाही, 10,000 रुपयाची तरतूद होती. आणि मग पुन्हा प्रयत्न केला आणि आपल्या तालुक्यात भयान दुष्काळ पडला होता. फडणवीस साहेबांना तुम्हाला माहिती आहे, 2015 साली परत मी फडणवीस साहेबांना SMS टाकला, धाराशिव जिल्ह्याचा दुष्काळ पाण्याचा दौरा म्हणून. त्यावेळेस मी आमदार नव्हतो. फडणवीस साहेबांना SMS टाकला, दुष्काळ बघायचा असेल तर माझ्या भागात या.
आणि फडणवीस साहेबांनी माझ्या SMSला, विनंतीला मान देऊन त्यावेळेस ते आले आणि त्यावेळेस ते औशाहून धाराशिवला आले, धाराशिवहून हाडोंगरीला आले, हाडोंगरीहून चांदणीचा प्रकल्प, मध्यम प्रकल्प दाखवला, पूर्ण कोरडा ठाक होता. आणि तिथून सीना कोळेगाव प्रकल्पावर नेलं. सीना कोळेगाव प्रकल्पात पूर्ण कोरडा ठाक होता. तिथं चिमणीला चोच मारायला पाणी इतकं सुद्धा थेंबर पाणी नव्हतं. तिथं जनावरं चरत होती त्या उरवलेल्या गवतात त्या सीना. त्या ठिकाणी मी एक सभा ठेवली देवेंद्रकडून. आणि त्यावेळेस मी भाषण केलं, फडणवीस साहेब, तुम्ही माझ्या विनंतीने या ठिकाणी आलात. माझा भाग, आमच्या भागातला दुष्काळ, माझ्या भागाचा विकास व्हायचा असेल तर आता माझ्या भागात एखादा मोठा कारखाना, उद्योगधंदा नाही आला तरी चालेल, माझ्या भागातल्या बहुसंख्य लोकांचा व्यवसाय शेती हाच आहे आणि शेती सुधारायची असेल तर या भागातल्या शेतीला पाणी मिळालं पाहिजे. म्हणून फडणवीस साहेबांना विनंती केली की साहेब, 7 TMCची मान्यता, पहिल्या टप्प्यात पर्यावरण मान्यता आणि पहिल्या टप्प्यात 7 TMCची मान्यता आपल्यामुळे मिळाली आहे आणि माझी विनंती आहे तुम्हाला की याला निधी द्या, निधीची तरतूद करा. आणि फडणवीस साहेबांनी लागली त्या एका बोगद्याला 350 कोटी रुपयाची आणि दुसऱ्या बोगद्याला तितकीच तरतूद, निधीची तरतूद केली आणि त्या दोन्ही बोगद्याची कामं त्या काळात 60% पूर्ण झाली. आणि त्यानंतर महाराष्ट्रात दुर्दैवाने सत्तांतर झालं, अनैतिकतेतून सरकार आलं. उद्धव ठाकरेंना मोह आवरला नाही सत्तेचा. खरं तर उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले. आपल्या आपल्या भागात एक म्हण आहे, फुकटचं गावलं आणि बाप बाप लेक धावलं. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले आणि स्वतःच्या पोराला कॅबिनेट मंत्री केलं आणि आपल्या भागातले आमदार सावंत साहेबांना घरी बसवलं. आणि त्यावेळेस मी सतत पाठपुरावा करत होतो मुख्यमंत्र्याकडे आणि तत्कालीन जलसंपदा मंत्री जयंत पाटील यांच्याकडे की आपल्या भागाची सुधारित प्रशासकीय मान्यता या सीना कोळेगाव ज्या उपसा सिंचन प्रकल्प, उपसा मराठवाडा, कृष्णा मराठवाडा सिंचन उपसा प्रकल्प सुधारित प्रशासकीय मान्यता प्रलंबित आहे, तेवढी मान्यता द्या. मात्र त्या सरकारने ती प्रशासकीय मान्यता दिली नाही. त्यानंतर पुन्हा फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री झाले, जलसंपदा खातं त्यांच्याकडे आले आणि आपल्या जिल्ह्याचे, आपल्या मतदारसंघाचे आमदार, जिल्ह्याचे पालकमंत्री तानाजीराव सावंत यांनी पाठपुरावा केला आणि त्याची सुधारित प्रशासकीय मान्यता जवळपास 1700 कोटी रुपये, 17,000 कोटी रुपयाची सुधारित प्रशासकीय मान्यता झाली. आणि हे काय म्हणताय, मी केलं, यांनी माझा एक हे याच्यातलं खोडून दाखवावं, मी सगळं सोडून घरी बसायला तयार आहे. मी राजकारण माझ्यासाठी काही केलेलं नाही आहे. त्यामुळे माझी तुम्हाला विनंती आहे, आपल्या भागाचा कायापालट करायचा असेल, विकास करायचा असेल तर तानाजी सावंत यांच्या नेतृत्वाला एकदा हात बळकट करायला पाहिजे आणि आपलं मत या देशात पुन्हा नरेंद्र मोदी पंतप्रधान होण्यासाठी येत्या 7 तारखेला घड्याळाचं बटन दाबून अर्चनाताईंना प्रचंड मताधिक्याने निवडून दिलं पाहिजे. खरं तर या खासदाराबद्दल बोलण्यासारखं खूप काही आहे. लबाड माणूस आहे एक नंबरचा, निस्ता बोल घेवडा आहे. माझं तर त्यालाही आव्हान आहे.
तुझ्या 5 वर्षाच्या कार्यकाळात या जिल्ह्यासाठी केंद्र सरकारकडून तू 5 कामं सांग, मी घरी बसायला तयार आहे. 5 कामं त्यांनी सांगावे. का सांगितलं होतं गेल्या वेळेस दत्तांना उल्लेख केला, या ठिकाणी तुम्हाला एक व्हिडिओ क्लिप ऐकून दाखवतो. वचन आहे. आता याने मागच्या निवडणुकीत सांगितलेलं आहे की मी या भागातल्या 10 ते 15 हजार तरुणांना हाताला काम देणारा एखादा केंद्राचा प्रकल्प आणला तरच 2024ला तुमच्यापुढे मत मागायला येईल. आता त्याला आला की विचारा, बाबा तू हे बोलला होता, आधी तू 10 जणांच्या तरी हाताला रोजगार दिला का, त्याचं उत्तर दे आणि नंतर आमचं मत माग. कारण या लबाड खासदाराला मत मागण्याचा नैतिक अधिकार राहिलेला नाही. आणि उत्तर आणि फोन उचलतोय, मोदीवर टीका करताय, काय लायकी आहे त्याची मोदींना बोलायची? रामावर बोलतोय, अनुद्गार काढताय. अरे राम आमचं श्रद्धास्थान आहे. त्यामुळं या लबाड खासदाराला आता तुमच्या त्यांच्या लबाडाला काही नुसता बोल एवढा केलं काहीच नाही. त्यामुळे माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे, अर्चनाताई पाटील या कार्यक्रम सक्षम महिला आहे. त्यांनी जिल्हा परिषदेच्या उपाध्यक्ष म्हणून सक्षमपणे काम केलेलं आहे. आणि इतकंच नाही तर बचत गटाच्या माध्यमातून महिलांना रोजगार उपलब्ध करून दिलेला आहे. त्याचबरोबर हिरकणी महोत्सवातून महिलांनी बचत गटातून निर्माण केलेल्या उत्पादनाला मार्केट उपलब्ध करून देण्याचं काम मोठ्या प्रमाणात अर्चनाताईंनी केलेलं आहे. त्यामुळे अर्चनाताईच्या सारख्या सक्षम नेतृत्वाला, सक्षम उमेदवाराला आपलं अमूल्य आणि पवित्र मत द्या, एवढीच तुम्हाला या ठिकाणी करतो. मी तुम्हाला मताचं दान मागत नाही, मी तुम्हाला हात जोडून विनंती करतो की 7 तारखेला घड्याळाला मतदान करा. मताचं दान मागत नाही तर मतरूपी कर्ज आपण घड्याळाला अर्चनाताई पाटील यांना द्या. निश्चित मी विश्वास देतो की अर्चनाताई आपल्या प्रत्येक अडीअडचणीला, संकटाला, आपल्या कामाला धावून येतील, मी तुम्हाला ग्वाही देतो. त्यामुळे आपण लबाड खासदाराचे आता कशाला आता बोलू नका कशाला. कसं गेल्या वेळेस निवडून आला होता मोदीच्या नावावर, आणि लोकसभेत त्यांनी पहिलं भाषण केलं त्यावेळेस सांगितलं होतं मोदी साहेबांना, मोदी साहेब, लोकांना मी मतं मागून तुमच्या नावावर मतं मागितले आणि त्या भागातल्या जिल्ह्यातल्या धाराशिव मतदारसंघातल्या जनतेने मला 1,27,000 मतांनी निवडून दिले. आणि तू आता मोदीवर टीका करतो, मोदीबद्दल अपशब्द बोलतो. अरे तुला लाज वाटली पाहिजे. तुझी लायकी काय, तुझी अवकात काय? त्यामुळे माझी तुम्हाला विनंती आहे, आपल्या भागात जर चांगले प्रकल्प यायचे असेल, आपल्या भागाचं सिंचन, आपल्या भागाचा दुष्काळ कायमस्वरूपी हटवायचा असेल तर आपल्याला महायुतीचं सरकार अधिक मजबूत करणं आवश्यक आहे. आणि तानाजी सावंत यांचे हात बळकट करण्यासाठी आपण अर्चनाताई पाटील यांना आशीर्वाद द्या आणि येत्या 7 तारखेला आपण घड्याळाचं बटन दाबून प्रचंड मताधिक्याने विजयी करा, एवढीच नम्र आणि कळकळीची विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.